कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेनं अल्पावधीतच प्रेक्षकांना आपलंसं केलंय. स्टार प्रवाहवरील या मालिकेत आपल्याला गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांची sukh manje nakki kay asta मालिकेतील जोडी पुन्हा पाहायला मिळाली आणि प्रेक्षकांना आनंद झाला. यश आणि कावेरीची ही जोडी प्रेक्षकांच्या आवडत्या जोडींपैकी एक आहे. त्यांना प्रेक्षक गौरी आणि जयदीप इतकंच प्रेम करतायत. आज आम्ही तुम्हाला या मालिकेतल्या अभिनेत्रीबद्दलची खास गोष्ट सांगणार आहोत. या अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला आणि या अपघातात तिची वाचा गेली. एवढंच नाही तर चार दिवसांचं अंधत्वही आलं होतं. तिला काम बंद करावं लागलं. या आजारपणातून उठल्यानंतर तिनं पुन्हा कामाला सुरुवात केली, पण दुर्दैवानं पुन्हा तिचा अपघात झाला. त्यावेळेस तिची पुन्हा वाचा गेली. सतत सहा महिने तिला काही बोलता येत नव्हतं. तसंच तिची संपूर्ण उजवी बाजू पॅरालाइज झाली होती. सक्तीची विश्रांती घ्यावी लागली. थायरॉइड वाढलं आणि पुढे वजन वाढत गेलं. हे वजन ती वाटलं तरी कमी करू शकत नाही असं ती हताश होऊन सांगताना दिसते. एव्हाना तुम्ही ओळखलं असेल की आम्ही कोणाबद्दल बोलतोय. या अभिनेत्री आहेत sukanya kulkarni mone. Sukanya यांना आपण या मालिकेत सुलक्षणा आईची पण कुठेतरी निगेटिव्ह शेड असलेली भूमिका बघत आहोत. सुकन्या यांना आपण abhalmayaसारख्या अनेक मालिकांमधून पाहिलं आहे. सुरुवातीच्या काळात त्या अत्यंत बारीक होत्या आणि त्या अचानक जाड्या कशा झाल्या असा प्रश्न चाहत्यांना अनेकदा पडतो. पण नव्याण्णव टक्के लोकांना हे सत्य माहीत नाही. सुकन्या यांचं जन्मगाठ हे नाटक चालू असताना त्यांचा अपघात झाला. त्यानंतर जून एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांचा पुन्हा एकदा दुसऱ्यांदा अपघात झाला. या दोन्ही अपघातात त्या पॅरालाइज झाल्या आणि झालेल्या दुखापतींमुळे त्यांना सक्तीचा आराम सांगितला होता. त्यात त्यांचं वजन वाढत गेलं आणि पुढे थायरॉइडमुळे त्यांचं वजन अजून वाढलं. त्यांना वाटत असलं तरी त्या आज वजन कमी करू शकत नाही याची त्यांना खंत वाटते. तर मग तुम्हाला sukanya kulkarni आवडतात का? तुम्ही काय होतीस तू काय झालीस तू ही मालिका पाहता का? तुम्हाला यश आणि काव्याची जोडी आवडते काय? कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.